नमस्कार. जळगाव शहर विधानसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने मी माझा जाहीरनामा नव्हे तर वचननामा जनतेसमोर आज मांडत आहे. आणि जो वचननामा आहे तो वचननामा जनतेने जर मला संधी दिली तर ते मी माझं वचन नक्कीच पूर्ण करून दाखवणार. आपल्या जळगाव शहरातील आपल्याला माहितीच आहे घनकचरा प्रकल्प तो आजही अपूर्ण अवस्थेत आहे आणि त्या परिसरातील लोकांना आजही जीव घेणे आजार होत आहेत, दम्यासारखे आजार होत आहेत आणि त्यामुळे लोकांना त्रास सहन करावा लागतो आहे. तो प्रकल्प व्यवस्थित करणे आणि व्यवस्थितपणे सुरू करणे. त्यानंतर आपल्या जळगाव शहरातील भरपूर परिसरात आजही भूमिगत गटारी नाही आहेत, रस्ते नाही आहेत, गटारी नाही, लाईट्स नाही आहेत. तर या ज्या सर्व मूलभूत सुविधा आहेत या जनतेपर्यंत पोहोचवणे, जनतेला त्या सुविधा मिळवून देणे हे एक माझं ध्येय आहे. तसेच आपल्या जळगाव शहरातील जे महापालिकेचे दवाखाने आहेत तेही आज बंद अवस्थेत आहेत. त्याच्यामुळे जी गोरगरीब जनता आहे, सामान्य जनता आहेत, त्यांचे हाल होत आहेत. तर हे दवाखाने परत पुन्हा चालू करून ते व्यवस्थित करणे, सु सुस्थितीत आणणे हे एक माझं ध्येय आहे. त्यानंतर आपल्या जळगाव शहरातील भरपूर आज ओपन स्पेसेस आहेत, ते ओपन स्पेसेस डेव्हलप झालेले नाही आहेत. तर त्या ठिकाणी उद्यान विकसित करणे, कारंजे, जॉगिंग ट्रॅक असतील असं करून तो परिसर अशी अतिशय सुशोभित करणे. तसेच दहा वर्षापासून आपल्या जळगाव शहरातील गाळेधारकांचा प्रश्न जो आहे तो अजूनही पेंडिंग आहे, त्यांना अजूनही न्याय मिळालेला नाही आहे आणि ते अतिशय गरीब परिस्थितीतले ते गाळेधारक आहेत, त्यांची परिस्थिती हलाखीची आहे आणि त्यांना अव्वाच्या सव्वा बिलं देऊन त्यांना त्रास दिला जातो आहे आणि त्यांचा जो प्रश्न आहे तोही अजून प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे. तर तोसुद्धा मी शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर तो प्रश्नसुद्धा सोडवेल. त्यानंतर आपल्या जळगाव शहरातील एम I D C दरवर्षी फक्त वल्गना केल्या जातात, बोललं जातं की एम I D सीत मीटिंग झाली, लवकरच नवीन फॅक्टरी येणार आहे, लवकरच नवीन उद्योगधंदे येतील, पण तसं आजही दहा वर्षात तसं काही घडलेलं नाही आहे. तर आपल्या जळगाव शहरात जे एम I D C आहे तिला डेव्हलप करणं, त्या ठिकाणी वेगवेगळे उद्योगधंदे आणणे, जेणेकरून आपल्या जळगाव शहरातील तरुणांना तरुणांना रोजगार मिळेल, त्यांना बाहेर जाण्याची गरज पडणार नाही आणि शहरातच त्यांना रोजगार मिळेल आणि ते आपल्या परिवारासकत सोबत सुखी जीवन जगू शकतील, हे एक माझं ध्येय आहे. त्यानंतर आपल्या जळगाव शहरात त्या महानगरपालिकेच्या शाळा असतील त्याही बंद अवस्थेत आहेत आणि जे गोरगरीब विद्यार्थी आहेत ते शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि त्या महापालिकेच्या शाळा आहेत त्या महापालिकेच्या शाळा पूर्ववत सुरू करणे हे एक माझं ध्येय आहे. तसेच शहरात पाच वर्षापूर्वी आपण एक साफसफाईचा ठेका दिला होता, पंच्याहत्तर कोटीचा तो ठेका होता, पण तो ठेका जो आजही पाण्यात गेलेला दिसतोय. शहरात कुठेच साफसफाई नाही, सर्वत्र दुर्गंधी, घाणीचं साम्राज्य आहे. तर शहरात एक व्यवस्थित साफसफाईची एक व्यवस्थित यंत्रणा राबवणे, त्यानंतर सर्वत्र साफसफाई स्वच्छता व्यवस्थित करून घेणे, महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून स्वच्छता अभियान राबवून घेणे, असे अनेक उपक्रम मी त्या अनुषंगाने राबवणार आहे. तसेच आपल्या शहरातील ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या सुरक्षतेसाठी चौका चौकामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावणे, त्यांना संरक्षणाचे धडे देणे, तसेच त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सक्षम करण्यासाठी राज्य शासनाकडून ज्याही योजना असतील उद्योगधंदे आणण्याबाबत, त्यासाठी मी ते योजना राबवेल आणि आपल्या शहरातील माता भगिनींना सक्षम करेल. किंवा इलेक्शन जवळ आलं म्हणून माता भगिनींना मेकअपचे किट वाटणे किंवा वेगवेगळ्या प्रकारात साड्या वाटणे, एका भगिनीला पैठणी साडी तर एका भगिनीला किलोने भेटणाऱ्या साड्या, अशा प्रकारचे उपक्रम मी राबवणार नाही. सगळ्या माता भगिनींना समान न्याय देईल आणि त्यांना संरक्षण हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी आपण त्यांना एक क्लासेस म्हणा असं काही आपण उपाययोजना राबवू. त्यानंतर आपल्या जळगाव शहरात भरपूर ठिकाणी वृक्षतोडही भरपूर मोठ्या प्रमाणात झालेली आहे, म्हणून आपलं जळगाव शहर हिरवंगार करणं हे सुद्धा एक माझं ध्येय आहे. आपल्या जळगाव शहरातील वृक्षांचंही प्रमाण खूप कमी झालेलं आहे, त्यामुळे आपल्या इथे उन्हाळा उन्हाळ्यात प्रचंड उष्णता जाणवते आणि वृक्ष असं आहे, वृक्षारोपणामुळे त्या उष्णते भरपूर फरक पडतो, कमी होते. म्हणून ते एक सुद्धा माझं ध्येय असणार आहे की जळगाव शहरात आपलं हिरवंगार करणं आहे. त्यानंतर आपल्या जळगाव शहराचं एक वेळ अशी होती की औरंगाबाद असेल, नाशिक असेल, आपलं शहर असेल, तिघी शहर बरोबरीत होते आणि त्यातही त्यात आपल्या जळगाव शहराचं जास्त नाव निघत होतं. पण आज परिस्थिती अशी आहे की हे औरंगाबाद, नाशिक हे शहर पुढे चालले गेलेले आहे आणि आपण जिथे तिथे आहे, आपण जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष आज मागे चालले गेलेलो आहेत. आपल्या आजूबाजूचे जे तालुके, तुम्ही तालुके बघून घ्या, चोपडा असेल, पाचोरा असेल, हे तालुके बघून घ्या, त्या ठिकाणची परिस्थिती पहा, तिथे हजारो कोटीने निधी आलेला आहे आणि सर्व विकास कामं झालेली आहेत. पण आपल्या जळगाव शहरातच का विकास कामं होऊ शकली नाही? म्हणून या संदर्भामध्ये आपल्या जळगाव शहरात जास्तीत जास्त विकास कामं कसं करता येईल यावर मी भर देणार आहे. आणि जर जनतेने संधी दिली तर आपल्या विधानसभेमध्ये आपण जेही समस्या असतील शहराच्या, त्या संदर्भात मी नेहमीच आवाज उचलणार आहे आणि आपल्या शहरातील जनतेला योग्य तो न्याय देईल. कारण आता हीच वेळ आहे परिवर्तनाची, बदल घडवण्याची. आपण एकाला दहा वर्ष दिले, आता मला सुद्धा पाच वर्ष देऊन पहा, पाच वर्ष माझ्यावर विश्वास करून पहा. जर मी संधीचं सोनं नाही करू शकलो तर मी आपल्याकडे परत येणार नाही, आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. एवढे बोलून मी माझे आजचे हे जाहीरनाम्यासंदर्भात जी वचननामा संदर्भात जी पत्रकार परिषद होती त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला सांगू इच्छितो आपल्या जळगाव शहराचा समांतर रस्त्यांचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. फक्त वल्गना केला गेला की हा रस्ता मंजूर झाला, तो रस्ता मंजूर झाला, बोर्ड बॅनर लावले जातात, नारळ फोडले जातात, उद्घाटन केले जातात, परंतु आजरी अजूनही समांतर रस्त्याचं काम कुठेही चालू नाही आहे. आणि या समा समांतर रस्त्यामुळे अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, अनेक लोक अपघातात मृत्यू पावलेले आहे. आणि आपले शहराचे आमदार आहे, आमदारांकडे एक कला चांगल्या प्रकारची आहे की ते.